मित्रांनो, समोर पाहताय तो डोंगर, आपण तिकडे जाणार आहे फिरायला आता. त्याला म्हणतात पांडवलेणी डोंगर. चला, आलो पांडवलेणी आपण, चला. समोर बघा, असा हिरवागार डोंगर आहे मस्तपैकी नाही का. पावसाचं वातावरण आहे आता. आता पोचलो पांडवलेणी. त्याला असा रस्ता आहे वरती जायला. वरती खूप आहे बघा, जंगल आहे पूर्ण, झाड वगैरे मोठं आहे. असं वरती चढून जायचं आपल्याला. बघा पायऱ्या कशा आहे, गोल गोल रस्ता आहे असा. असं मागं आहे, वरून यायचं. अजून खूप वरती चढायचं आहे. हे बघा, फॅमिली पण आलेली वरती. आज कमी गर्दी आहे पावसामुळे. बघा, नाशिक सिटी दिसते पूर्ण. पहिले खूप लांब वाटायचं नाही का पांडवलेणी डोंगर, पण आता काही वाटत नाही. पूर्ण सिटी एरिया भरला आहे जवळ. हे लहान लहान मुलं पण आलेले. एक आवड असते नाही का. ते चालले हळू उतरत. थोडा पाऊस कमी आहे आज. आपण आलो पांडवलेणी, तिकीट काढलं बघा, 20 रुपये तिकीट याला. हे तिकीट घर आहे इथं. आलो वरती लेणे बागाला. हे महानगरपालिका कर्मचारी. असं काय पूर्ण डोंगर फिरायचं आपल्याला. बघा दगड किती मोठे मोठे दगड आहे पूर्ण डोंगरावर आहे. असं काही लेणे आहे दिसतंय. बघा, वरती पूर्ण डोंगर आहे, पूर्ण पाणी गळतंय इथं. अशा पायऱ्या आहे, वरती पाय सटकणार म्हणून बंद केले. बघा गौतम बुद्धांची मूर्ती, खूप जुनं काम आहे कोरलेलं त्या काळातलं, जुन्या काळातलं नाही का.
किती छान काम आहे मस्त. आता पुढे येऊ चला. हे बघा कसं कोरलेलं आहे बारीक डिझाईनमध्ये. वरून पाणी गळतंय. बारीक पाऊस चालू आहे ना म्हणून. असं चढून जायचं वरती. बघा काम कसं कोरलेलं आहे बारीक, पूर्ण दगडावर वरती. इकडं मध्ये बघू तर पूर्ण अंधार आहे नाही का. बारीक बारीक मूर्त्या कोरलेल्या याच्यामध्ये, पण ते दिसत नाही एवढं नाही का अंधार असल्यामुळे. खूप प्रयत्न केला झूम करायचा पण नाही होत. चला वरती बघा पूर्ण पायऱ्या जुन्या. आहे बऱ्यापैकी गर्दी, भरपूर जण आहे. खूप चिकट झालंय, पाय सटकायची भीती असते नाही का इथं. बघा डोंगर, बघा पाणी किती गळतंय वरून. नाशिकमध्ये 15 दिवस झाला पाऊस चालू आहे कंटिन्यू. हे बघा पूर्ण नाशिक सिटी, पाथर्डी फाटा, इंदिरानगर. पूर्ण बिल्डिंगा बिल्डिंगा झाल्या होत्या नाही का. पहिले खूप लांब वाटायचं आम्हाला. बघा आहे मुलं पण भरपूर, पब्लिक आहे इथं साठी आलेले. रविवारी खूप गर्दी राहते नाही का रविवारच्या दिवशी. बघा कसं काम कोरलेलं आहे बारीक. बारीक पाऊस चालू म्हणून पूर्ण पाणी गळते वरून, म्हणून जास्त बघता येत नाही व्यवस्थित नाही का. बघू जेवढं पाहता येईल तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. पूर्ण सिटी आहे. पहिले खूप लांब वाटायचं पांडवली डोंगर, आता पूर्ण बसली बिल्डिंग झाली जवळ. मुंबई डोंगर, नाशिक मुंबई हवे.
हे बुद्ध स्मारक आहे, तिथे खाली आहे. आपण जाणार नंतर. बघा कसं काम कोरलं, बारीक काम आता. किती भारी भारी लांब मूर्ती आहे नाही का.
The dawn paints gold on the mountain's crown.
बघा बारीक किती डिझाईन आहे नाही का, व्यवस्थित कोरलेलं काम. जुना काळातलं आहे ते, किती केलं तर.
And their songs
चला मध्ये बघू आहे का काही बघायसारखं. पूर्ण अंधार अंधार आहे, काही दिसेना.
Knotted in time by nature's hand. Each echoing step
हे बारीक काम आहे पण दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, अंधार असल्यामुळे पूर्ण.
Opens a world through an ancient door. The silence alive
हे वरती पाणीचे गोड पाणी पूर्ण जमा होतं इथं नाही का, छोटं कुंड.
Arms of solitude, I am found.
हे बघा पूर्ण पाणी इथं, वरून पाणी गळतं नाही का. इकडं पण मध्ये आहे बघा. खूप जुनं झालंय बा. बघा मध्ये कशी मूर्ती आहे, काम कोरलेली बघा बुद्धांची.
Teach me the language of rustling.
हे बारीक किडा होता, याची आपण थोडी मजा घेतली नाही का, काहीतरी वेगळं टाइमपास. चला आता आपण खाली जाऊ. झालं बघून, आपल्याला खाली जायचंय बुद्ध स्मारकला. एवढं उतरू जायचंय खाली अजून परत. चलो धीरे धीरे निकलते चलते. पावसाचा चान्स आहे बघा, अशा पायऱ्या आहे, परत उतरायचं खाली. आता आलो आपण बुद्ध स्मारक बाशी जवळ. बघा समोर दिसतंय नाही का. खूप भारी एरिया बरं का. पाऊस पडल्यामुळे आता थोडंसं वाटतंय, पण नंतर आता साफसफाई राहते ना, आता चकाचक. चलो इकडनं जायचं आपल्याला.
आता स्मारकमध्ये जातोय मध्ये. चला, मध्ये व्हिडिओ काढणं अलाउड नाही आहे, पण करू काहीतरी प्रयत्न नाही का, फोटो वगैरे तरी. बघा किती मोठं स्मारक आहे इथं जवळ. आपण बुद्धांचा फोटो काढला फक्त. असं बाहेर काही एरिया नाही का, मौसम मस्तपैकी छान, खूप स्वच्छता एकदम छान राहतं नाही का. हे बघा मूर्ती. बघा बुद्धाची मूर्ती दिसणार बघा, बुद्धांची. बघा स्मारक दिसतंय, किती भारी काम केलंय. समोर पांडवलेणीचा डोंगर. आता व्हिडिओ एंड करू. आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर असणार तर फॉलोअप करा, सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. असं सपोर्ट राहू द्या आपल्याला. लाईक त्यांना डन करा, जोरात करा. चॅनलला सबस्क्राईब करून टाका जोरात. धन्यवाद.